पुलाचे काम करणारे कामगार झोपेत असताना टिप्पर चालकाने टाकली पत्र्याच्या शेडवर टिप्परमधील वाळू. वाळूच्या वजनाने अंगावर शेड कोसळून झोपेत असलेले 5 कामगार जागीच ठार. जाफराबाद तालुक्यातील पासोडी चांडोळ रस्त्यावरील घटना. पत्र्याच्या शेडवर वाळूचा टिप्पर खाली केल्याने 5 मजुरांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना जालन्याच्या जाफराबाद तालुक्यातील पासोडी शिवारात घडली आहे. जाफराबाद तालुक्यातील पासोडी चांडोळ रोडवर पुलाचे बांधकाम चालू होते. या कामासाठी सिल्लोड येथील काही मजूर आलेले आहे. यावेळी काल दिवसभर पुलाचे काम करून रात्री विसावा घेण्यासाठी त्यांनी पत्र्याचे शेड केले होते. त्याखाली झोपले असतानाच रात्रीच्या वेळी वाळूचा उपसा करून उपसा केलेली वाळू पत्र्याच्या शेडवर खाली केल्याने शेडमधील 5 मजुरांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. या घटनेमुळे सध्या सगळीकडे हळहळ व्यक्त केली जात. या घटनेची माहिती मिळाल्यानंतर पासोडी गावच्या ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेऊन कामगारांना दबलेल्या वाळूतून बाहेर काढलंय.